नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज तारीख आहे 25/10/2025. तर आजचा टाईम झाला आहे किती माहिती आहे का? 8 वाजून 40 मिनटं. तर मी एक व्हिडीओ बनवला होता 25 सप्टेंबरला. तर आमच्या इथे एक मांजर आहे ना, तर त्यांनी पिल्लं दिले ना, बारीक बारीक पिल्लं. तो एक पिल्लू ते आमच्या ताईच्या दुकानामध्ये एक कपडा आहे त्याच्यावर झोपला होता. तर त्याला काही दिसत बिसत काय नव्हतं, ते खूप लहान होतं. तर चला मी त्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. आणि म्हणजे अजून खूपच लहान आहे ते, त्याच्यामुळे त्याला खूप डवचलं तरी ते झोपूनच असायचं पिल्लू ते. तर तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा आणि तुमचे मित्रमंडळी असतील त्यांना पण दाखवा. मी आता चहा पितो बघा. हे बघा ते छोटं छोटं पिल्लू बघा किती बारीक आहे. त्याला अजून डोळे पण त्याचे उघडलेले नाही.
एवढा लाड आहे त्या पोराला खायला प्यायला बसलंय.
कोणाला?
आमची ताई आहे ते दुकानामध्ये तर हे पिल्लू होतं. तर हे ॲक्च्युली मागच्या महिन्यामध्ये हा व्हिडिओ मी बनवला होता. तर एक चॉकलेटी रंगाचा कपडा होता, त्याच्यावरती ते झोपलं होतं ॲक्च्युली. बघ किती बारीक आहे ते, छोटे छोटं.
बघ काय तू मांजरीन पाठीमागं ना.
अजून खूप लहान आहे ते बघा, अजून लहान उठणार, टच जरी केलं तरी उठणार नाही तो बिचारा. त्याला काही कळत नाही काही नाही. त्याच्या मम्मीच्या पोटातून बाहेर आला तो आणि मग त्याला डोळे नाही अजून, म्हणजे डोळे अजून उघडले नाही काही नाही. आता ते थोडे थोडे मोठे झालेत आता. मग त्यांचा अजून उद्या परवा मी व्हिडिओ म्हणजे उद्या परवा नाही पण त्यांना दूध पाजताना मी व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवतो. आता मस्ती पण करतात. एक मस्ती करण्याचा पण व्हिडिओ काढलेला आहे मी, तो पण तुम्हाला दाखवतो. सकाळी सकाळी उठून मस्ती करत होतो. बाहेर नुसतं एक छोटंसं पिल्लू आहे.
तेव्हा कसं वळवळ वळवळ करतोय. मांजरीच्या पिल्लांना जर आपण हात लावला ना तर मांजर काहीच करत नाही, ते एक चांगलं आहे. नाही तर कुत्र्यांच्या पिल्लाला जर हात लावला तर कुत्र्याची पिल्लं नाही, कुत्री भुंकायला येते लगेच, चावायला पण येते. म्हणजे कसं आहे म्हणून कुत्रीची जी पिल्लं असतात ना तिच्याजवळ पण कधी जात नाही, कारण ती लहान खूप असतात ना, त्यांना पण अजून बघत नाहीत काय नाही, डोळे त्यांचे बंदच असतात असं ते. ते बघा किती लहान आहे ते. ते बघा आता एवढा मी डवचलं तरी त्यांनी पिल्लाने काय नाही उठलाच नाही, म्हणजे थोडीशी फक्त हालचाल केली अंगाची, बाकी काय नाही.
छोटी छोटी पाय होत त्याला.
हळूहळू करून ते मोठे होतात. म्हणजे ते बघा, ते बघा अजिबात उठणार नाही तो, शांत झोपलाय. चादरी याच्या एक कपडा आहे, कपड्यावरती तो झोपलाय. काहीसे पडदा वगैरे वाटतो तो, त्याच्यावरती तो झोपलाय तो. ते बघा थोडा डचकतोय,
एवढी चांगली जागा दिली का तुम्ही आवडत.
म्हणजे त्याला कसला तरी आवाज येतो ना, त्याच्यामुळे डचकतो तो.
म्हणजे बाहेर ते बाहेर जाईल.
त्याला माहिती पण नसेल की मी कसल्या म्हणजे माझं मी कोणत्या रूपामध्ये जन्म घेतला आहे, माणसाच्या घेतला आहे की मांजरीच्या पिल्लाच्या रूपात घेतला आहे की कशात काय, त्याचं त्याला काय माहिती नसेल.
हे शटल हे इकडे इकडं
तो जेव्हा हळूहळू मोठा होईल तेव्हा त्याला कळेल की मी अशा अशा रूपात जीव घेतला, जन्म घेतला म्हणून. तेव्हा कसं डचकतोय तो. आता मोठे झाले ते पिल्लं, नुसते पळतेत बाहेर.
काम वाढ.
मी व्हिडिओ पाठवून तुम्हाला दूध बीत पाजणारा,
8 दिवस झाले ते माझे मांजर काय
कोण?
मांजर बाहेर ठेवते.
त्यांना दूध पाजताना व्हिडिओ एकदा पाठवणार आहे मी.
मेडिकल वाली घेऊन गेली होती.
बघ किती छान दिसते ते, छोटे छोटे
सांभाळते तुझ्या काय घेऊन मला
हा, मग बोलायचं ना.
मस्त.
तिकडून आली ती.
ते थोडं हात लावायला पण घाण वाटते हो, काय माहिती आहे का, ते मांजर चाटत असते ना त्यांना, त्याच्यामुळे ते खूप म्हणजे खराब वाटतं ते जरा.
तिकडं नाही आवडत,
तेव्हा किती बारीक आहे बघा, तोंड त्यांचं लाल लाल झालं, पाय पण थोडे लाल लाल दिसते त्यांचे.
मेडिकल नाही आवडत. इकडे हागायला धगायला आहे ना खूप.
हा हा, बोल.
हळूहळू मोठे झाले का मग हे का ते का, मग आयुष्य त्यांचं ते आयुष्य जगणार मग असं आहे.
तिथं साफसफाई तिला
ते बघा आता शांत झोपले.
कधी म्हणलं
थोडं थोडं फक्त हालचाल करते फक्त.
केला असेल चालू.
आता म्हणजे ते लहान होतं म्हणून म्हणून हालचाल करत होतं. म्हणजे आता 25 सप्टेंबरला हा व्हिडीओ बनवला मी. म्हणजे आता 25 ऑक्टोबर आहे, म्हणजे एक महिन्यामध्ये ते तुरुतुरु पळायला लागले बघा. म्हणजे हळू 1 2 3 4 4 5 6 7 8 9 10 असे दिवस जेव्हा जेव्हा जातात ना तेव्हा ते
रात्रभर त्रास दिन मांजर आता.
मला काढायला.
हळूहळू मोठे मोठे होतात आणि मग तुरुतुरु पळायला लागतात.
होतं तर आपलं.
असं आहे ते. तेव्हा किती छान दिसते ते. तेव्हा कसा आळस घेतोय, आळस घेतोय बघा कसा.
हा हा, आळस घेतो का?
<laughs> भारी येतं. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, thank you, okay.